संकल्प ते सिद्धी डॉक्टर आर. ए. कुंभार यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं क्रमशः वाचन करीत आहे. भाग 15वा. हाही संकल्प पूर्णत्वाकडे. सेवानिवृत्तीनंतर बऱ्याच दिवसांनी विद्यार्थ्यांच्यात मिसळायला मिळाल्यामुळे दत्ताजीराव खुश होते. अत्यंत जड अंतःकरणाने त्यांनी सर्वांचा निरोप घेतला. या काळामध्ये शाळा निकालात आणि विद्यार्थी परीक्षेतील गुणांमध्ये अडकून पडल्याचा त्यांना पुन्हा प्रत्यय आला. विद्यार्थी परीक्षेमध्ये भरपूर मार्क्स मिळवतात, परंतु त्या तुलनेमध्ये त्यांचा भावनिक आणि सामाजिक विकास झालेला नसतो, असे त्यांचे त्यांच्या नोकरीतले निरीक्षण होते. त्यांचा विचार शासन व शाळा करत नाहीत असेही त्यांचे निरीक्षण होते. याचे कारण तो विकास पाहण्याची मूल्यमापनामध्ये कुठे सोयच नाहीये, असेही शिक्षक म्हणून काम करताना त्यांच्या अनुभवास आले होते. अशा शिक्षण पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांचा भावनिक व सामाजिक विकास होणे शक्यच नाही, हे सर्वांनी गृहीतच धरलेले आहे. परंतु देशाच्या दृष्टीने ही खरी शोकांतिका आहे. हा एकांगी विकास सुजाण नागरिक बनवण्यास पुरेसा नाही. जीवनामध्ये यशस्वी व्हायला केवळ परीक्षेतील मार्क्स उपयोगी पडत नाहीत, तर विद्यार्थ्यांच्या भावनिक व सामाजिक विकासाकडे लक्ष द्यायला हवे, असे नोकरीत असताना त्यांना नेहमीच वाटत होते. परंतु शासन व शाळा यांच्या चाकोरीबद्ध कामामुळे त्यात त्यांना फारसे यश आलेले नव्हते. यासाठी स्वतंत्र संस्थाच हवी या निर्णयाप्रत ते आले होते. पण हे काम एवढे सोपे नव्हते याची त्यांना जाणीव होती. दत्ताजीरावांना माता पिता वृद्धाश्रमातील डॉक्टरांची आठवण झाली. या उपक्रमास त्यांनी त्यांना सहकार्य करण्याचे मान्य केले होते. जागा, इमारत सगळं ते बघणार होते. दत्ताजीरावांनी त्याची योजना, कार्यप्रणाली आणि कार्यवाही करायची होती. ते करणं त्यांना शक्य होतं, कारण या क्षेत्रातला त्यांचा अनुभव होता आणि ते त्यांच्या आवडीचंही काम होतं. आयुष्याची थोडीच वर्ष शिल्लक आहेत. आपण अजून हिंडू फिरू शकतो, लिहू शकतो, वाचू शकतो, म्हणजे आपणास हे काम करता येईल. कदाचित हे काम अखेरचे असेल, पण ते स्वतःच्या व विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये आसमंत उजळून टाकणारे असेल. दत्ताजीराव स्वतःच्या मनाशी म्हणाले आणि कामाला लागले. दररोज थोडा थोडा विचार करून शैक्षणिक व सांस्कृतिक विकास केंद्राची योजना तयार करू लागले. चर्चेला बाबू होताच. डॉक्टरांना काही करण्यापूर्वी कॉन्क्रीट असे काहीतरी कागदावर येणे आवश्यक होते. म्हणून दोघांनी जिथं कुठं केंद्र आहे हे समजल्याबरोबर त्या केंद्रांना भेटी दिल्या. तिथली कार्यप्रणाली समजून घेतली, त्यावरती मिळतील तेवढी पुस्तके वाचली, नोट्स काढल्या आणि त्या स्वतःच्या अनुभवाची जोड दिली. अशा अनेक दिवसाच्या प्रयत्नानंतर ही योजना दत्ताजीरावांनी कागदावर आणली ती अशी.
बालक शैक्षणिक व सांस्कृतिक विकास केंद्र. गरज व महत्त्व. सर्व मुलांमध्ये कोणती ना कोणती बुद्धिमत्ता असते. मात्र सध्याच्या शालेय शिक्षणामध्ये उपयोगात आणल्या जात असलेल्या शिक्षण प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांच्या फक्त बौद्धिक विकासालाच प्राधान्य देऊन भाषा, गणित, शास्त्र व सामाजिक शास्त्रे हे विषय शिकवून त्यांना परीक्षेच्या दृष्टीने तयार केले जाते. त्यामध्ये विद्यार्थ्यांकडे असणाऱ्या इतर बुद्धिमत्तांचा, आवडीनिवडींचा व कलागुणांचा विचार केला जात नाही. यातून फक्त परीक्षार्थी विद्यार्थी तयार होतात. त्यांचा फक्त बौद्धिक विकास होतो. तो विकास आपण नाकारत नाही आणि परीक्षेतील गुणांनाही महत्त्व देत नाही. परंतु केवळ व एकाच विकासाच्या पाठीमागे लागल्याने तुलनेने विद्यार्थ्यांचा भावनिक, सामाजिक, शारीरिक विकास होत नाही. अशा एकांगी शिक्षणाने ज्यांना शिक्षणाच्या चांगल्या संधी मिळतात ते परीक्षेतील गुणांच्या आधारे चांगल्या शिक्षणक्रमास प्रवेश मिळवतात आणि त्यानंतर त्यांना चांगल्या नोकऱ्याही मिळतात. त्यांचे वैयक्तिक आयुष्य सुधारते. मात्र त्यांचा समाजासाठी व राष्ट्रासाठी उपयोग होण्याची शक्यता कमी असते, कारण त्यांनी घेतलेल्या संपूर्ण शिक्षणामध्ये त्यांचा सामाजिक व राष्ट्रीय कर्तव्याचा पुढे कुठेही संबंध येत नाही आणि आलाच तरीही त्याला परीक्षेचे स्वरूप असते. समाजाच्या व राष्ट्राच्या दृष्टीने सरकारने या विद्यार्थ्यांवर केलेला खर्च तसा वायाच जातो. मात्र त्यांच्यावर जर सामाजिक विकासाच्या दृष्टीने जर चांगले संस्कार केले तर ही मुले राष्ट्राची संपत्ती ठरू शकतात. परीक्षेतील गुणांमध्ये जी मुले सामान्य असतात किंवा ज्यांना चांगले गुण मिळत नाहीत अशा मुलांच्यामध्ये इतर काही गुण व कौशल्ये असतात, परंतु त्यांचा शोध घेतला जात नाही. मग ती मुले परीक्षेतील गुणांवर आधारित असणाऱ्या शिक्षण प्रक्रियेतून बाहेर फेकली जातात. योग्य मार्गदर्शनाअभावी त्यांच्यातील कलागुण विकसित होत नाहीत व शेवटी ती बेकार राहतात. हे त्यांचे वैयक्तिक नुकसान तर असतेच, पण ते समाजाचे व राष्ट्राचेही नुकसान असते. शिक्षकांकडे असणाऱ्या एकूण कामांचा विचार करता त्यांच्याकडून म्हणजे शाळेकडून विद्यार्थ्यांच्या ठिकाणी विविध बुद्धिमत्तांचा शोध घेतला जाईल, त्यांच्या त्या बुद्धिमत्तेच्या दृष्टीने प्रयत्न केले जातील असे समजणे भाबडेपणाचे ठरेल. आजपर्यंत तसे झालेले नाही व इथून पुढेही तसे होण्याची शक्यता नाही. अशा वेळेला या कामासाठी स्वतंत्रपणे काम करणाऱ्या संस्थेची गरज आहे. ही गरज व महत्त्व ओळखून या बालक शैक्षणिक व सांस्कृतिक केंद्राची स्थापना करण्यात आलेली आहे. बालकांच्यात परिवर्तन होऊ शकेल व त्याचे दुष्परिणाम 15 ते 20 वर्षांनी दिसतील अशी अपेक्षा या केंद्राच्या पाठीमागे होती. उद्दिष्टे. सामान्य उद्दिष्टे.
1. विद्यार्थ्यांचा भावनिक व सामाजिक विकास घडवून आणणे. 2. त्यांना सुजाण नागरिक बनवणे. नंबर 3, त्यांच्यातील बुद्धिमत्तांचा शोध घेऊन त्यात त्यास प्रगती करण्यासाठी पोषक वातावरण तयार करणे. विशिष्ट उद्दिष्टे. विद्यार्थ्यांच्या शालाबाह्य वेळेचे नियोजन करून त्याबरहुकूम त्यांना काम करण्याची सवय लावणे. नंबर 2, त्यांना समतोल व पुरेसा आहार देणे. नंबर 3, त्यांच्याकडून व्यायाम करून घेणे. आणि नंबर 4, त्यांना खेळाच्या संधी देणे. 5, त्यांना श्रमाची सवय लावून श्रमाचे महत्त्व समजण्यास मदत करणे. नंबर 6, केंद्रातील सर्व विद्यार्थ्यांशी मित्रत्वाचे व सहकार्याचे संबंध जोपासण्यास योग्य वातावरण तयार करणे. नंबर 7, त्यांचा समाजाशी संपर्क आणून त्यांच्यातील सामाजिक जाणीव निर्माण करणे. नंबर 8, त्यांच्या आवडीच्या छंदास संधी व प्रोत्साहन देणे. केंद्राच्या मर्यादा. नंबर 1, इयत्ता पहिली ते दहावी अखेर मराठी माध्यमातील विद्यार्थी. नंबर 2, प्रवेश फक्त इयत्ता पहिलीमध्ये दिला जाईल, तीच मुले दहावीपर्यंत जातील. नंबर 3, दरवर्षी फक्त 20 विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाईल. नंबर 4, केंद्रातील एकूण निवासी विद्यार्थ्यांची संख्या 200 असेल. मुलींसाठी दररोज 9 ते 10 अभ्यासिका व रविवारी छंद वर्ग याची उपलब्धता मोफत असेल. नंबर 6, जेवण फक्त शाकाहारी असेल. केंद्रासाठी आवश्यक जागा व इमारत. केंद्रासाठी आवश्यक जागा व इमारत. भविष्याचा विचार करता केंद्रास 5 एकर जागेची आवश्यकता आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने जागेत सर्व बाजूंनी भिंत असावी. नंबर 3, या जागेमध्ये प्रशासकीय कार्यालय, वसतिगृह तसेच इतर व्यवस्था पाहणाऱ्या केंद्र प्रमुखांसाठी निवासस्थान, मुलांच्या निवासासाठी खोल्या व स्वच्छतागृहे, एक स्वयंपाकघर, एक भोजन हॉल, एक कम्युनिटी हॉल. या हॉलमध्ये एका कोपऱ्याला ग्रंथालय असावे. नंबर 4, रिकाम्या जागेत शक्यतो एका कोपऱ्यामध्ये स्वतःची विहीर असावी. नंबर 5, रिकाम्या जागेमध्ये मुलांच्या सहाय्याने खेळाची मैदाने तयार करता येतील, तसेच बाग व शेती फुलवता येईल. नंबर 6, कंपोस्ट खतासाठी एक खड्डा असावा. नंबर 7, 10 गायसाठी गोठा असावा. केंद्रासाठी आवश्यक असणारा सेवक वर्ग पूर्ण पगारी. नंबर 1, केंद्र प्रमुख 1, नंबर 2, लेखनिक 1, नंबर 3, आचारी. संचालक मंडळ, चेअरमन, सचिव, सभासद. वरील माहितीस अनुसरून घटना तयार करावी आणि केंद्राची धर्मादाय आयुक्ताकडे नोंदणी करावी. केंद्राची दैनंदिनी सकाळचे वेळापत्रक. पहाटे 5 वाजता घंटा होऊन मुले हॉलमध्ये जमतील. तेथे साने गुरुजी यांची खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे ही प्रार्थना होईल. त्यानंतर 6 वाजेपर्यंत विद्यार्थी ध्यान, प्राणायाम व व्यायाम करतील. 6 ते 7 या काळामध्ये प्रातःविधी आणि 7 ते 8:30 या वेळेमध्ये विद्यार्थी प्रत्येक विषयातील त्या त्या दिवशी काय शिकवले आहे त्याचे वाचन करतील. 8:30 ते 9 या वेळेत नाश्ता होईल. 9 ते 10 या वेळेमध्ये शारीरिक श्रमाची कामे होतील. 10 ते 10:30 जेवण करतील आणि त्यानंतर त्यांना शाळेमध्ये पाठवले जाईल. <clears throat> प्रत्येक रविवारी विविध क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन असेल. तज्ज्ञ मार्गदर्शकात परिसरातील व्यावसायिक व सेवानिवृत्त व्यक्ती असतील. त्यांना मानधन देण्यात येईल. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मुले आपापला छंद जोपासतील तशी सुविधा हॉलमध्ये करण्यात येईल. खोलीची स्वच्छता, कपडे धुणे इत्यादी स्वतःची कामे विद्यार्थी स्वतः करतील. याशिवाय परिसर स्वच्छता, वृक्षसंगोपन आणि शेतीची कामेसुद्धा मुलेच करतील. वयानुसार त्यांना ती कामे सोपवण्यात येतील. जेवढे मनामध्ये होते तेवढे दत्ताजीरावांनी कागदावर आणले. त्याच्या 5 झेरॉक्स प्रती काढल्या. एक डॉक्टरांसाठी, एक स्वतःकडे, एक बाबूकडे आणि 2 शिल्लक. हेतू हा की चर्चा संदिग्ध नको. समोर कागद असला की प्रत्येक मुद्द्यानुसार चर्चा करता येते आणि कामाला गती येते. दत्ताजीरावांचा अनुभव या कामी उपयोगी पडला. आता हे नियोजन डॉक्टरांकडे पाठवण्यास हरकत नाही असा विचार करून त्यांनी व्हॉट्सअपवरून ते पाठवून दिले. आणि काय आश्चर्य, दुसऱ्याच दिवशी डॉक्टरांनी त्यांना फोन करून बोलावून घेतले. एखाद्या गोष्टीची प्रबळ इच्छा असली की कधीतरी ती मूर्त स्वरूपामध्ये येण्यासाठी काहीतरी सकारात्मक घडते, तसेच ते घडत होते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी एखादं स्वतंत्र केंद्र असावं अशी दत्ताजीरावांची सेवानिवृत्तीपासूनची प्रबळ इच्छा होती. पण ते एकट्या दुकट्याचे काम नव्हते. त्यासाठी त्यांना कोणाचा तरी भक्कम आधार हवा होता आणि डॉक्टरांच्या रूपाने त्यांना तो मिळाला होता. म्हणून डॉक्टरांना फोन आल्याबरोबर नियोजनाच्या प्रतीबरोबर घेऊन बापूसह ते निघाले. मनात म्हणाले, शुभस्य शीघ्रम. डॉक्टरांच्याकडे पोहोचायला त्यांना सायंकाळ झाली. सायंकाळी जेवणानंतर तिघेही चर्चेला बसले. केंद्राचा आराखडा तयार केल्यानंतर डॉक्टरांनी प्रथम दत्ताजीरावांचे अभिनंदन केले. मग चर्चेला सुरुवात केली. प्रत्येकाच्या हातामध्ये नियोजनाचा आराखडा होता. त्यानुसार दत्ताजीराव डॉक्टरांना संपूर्ण योजना समजावून सांगितली. प्रत्येक मुद्द्यावर चर्चा केली. तसा प्रकल्प मोठा होता. मोठी आर्थिक तरतूद करावी लागणार होती, पण ती होईल असा डॉक्टरांचा आत्मविश्वास होता आणि म्हणून तर त्यांनी दत्ताजीरावांना होकार दिला होता. तुम्ही ज्या मुख्य रस्त्याकडे इकडे वळला त्या फाट्यावरची जमीन माळरान आहे, पण येण्या जाण्याच्या सोयींनी ती सुरक्षित आहे. त्या जमिनीचे मालक माझ्या परिचयाचे आहेत. मी त्यांना विचारतो. जमिनीचा व्यवहार झाला की पुढच्या कामाला लागू. माझा एक वर्गमित्र सिव्हिल इंजिनियर आहे व बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचा त्याचा मोठा व्यवसाय आहे. त्याला मी तुमची योजना सांगतो. त्याप्रमाणे तो प्लॅन एस्टिमेट करील आणि कामाला लागेल. काम खूप मोठं असल्याने एक वर्ष तरी लागेल. दरम्यान आपण नोंदणी, परवानगी, संचालक मंडळ ही कामे करूया. ते तर करूच, पण डॉक्टर, मी तुम्हाला काही आर्थिक मदत करू शकत नाही याची खंत आहे. दत्ताजीराव निराशेने म्हणाले. याची तुम्ही काहीही काळजी करू नका.
माझे काही डॉक्टर मित्र आहेत. वृद्धाश्रमातील काही मंडळींची मुलं परदेशामध्ये आहेत. वृद्धाश्रमाला दरवर्षी जी देणगी मिळते त्यातील काही रक्कम या कामाकडे वळवता येईल. तेव्हा पैशाची काहीतरी सोय होईल. मात्र तुम्हाला एक काम करावे लागेल. काय सांगा की. बांधकामावर तुम्हाला व बाबूला लक्ष ठेवावं लागेल. मला वेळ मिळणार नाही. ते वृद्धाश्रमामध्ये राहा, जाऊन येऊन ते पहा. हे एक. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे केंद्र चांगलं कसं चालेल याचं नियोजन व कार्यवाही तुम्ही करायची. त्यासाठी बाबूलाही आत्तापासून ट्रेन करा. डॉक्टर, त्याची चिंता तुम्ही करू नका. एवढं मोठं काम तुम्ही अंगावर घेताय, मग बाकीची कामं आम्ही अगदी आनंदाने करू. नाहीतर आम्हा दोघांना काम तरी काय आहे. तुमच्या अनुभवाचा या कामी मला उपयोग होईल आणि धावपळीला बाबू आहेच. <clears throat> अनायसे बाबूचा विषय निघाल्यावर दत्ताजीराव म्हणाले, माझं ठीक आहे डॉक्टर, माझं सर्व काही झालंय. पण हा तरुण पोरगा ना नोकरी ना लग्न, माझ्यावरील प्रेमापोटी माझ्याबरोबर आलाय. तेव्हा त्याचं जीवन सुरळीत व्हावं म्हणून काहीतरी केलं पाहिजे. सर, पोरगा कामाचा आहे, त्याचा आपणाला व या केंद्राच्या कामी चांगला उपयोग होईल. आपण त्याला केंद्र सुरू झाल्यावर प्रथम 10,000 रुपयावर वसतिगृह अधीक्षक म्हणून नेमूया. दरम्यान त्याचे लग्न उरकून घेऊया. आमच्या आचार्याची मुलगी आहे, DTEd झालेली, हुशार आहे. माझ्या शब्दांच्या बाहेर. तिचे आईवडील नाहीत. मुलांना वळण लावण्याच्या कामी तिचा उपयोग होईल. तिलाही पगार चालू करू. आणि पुढं जेव्हा <clears throat> केंद्र आकाराला येईल त्यावेळी हे केंद्र दोघांच्या हवाले करू. आपण काय ऐकतो यावर दत्ताजीरावांचा विश्वासच बसेना. सगळे प्रश्न असे विनासायास सुटतात की आपण निरपेक्ष वृत्तीने काम करतो आहोत म्हणून डॉक्टरांच्या रूपाने परमेश्वरच आपणाला हे सगळं देतोय. त्यांना काय बोलावं ते सुचेना. त्यांचे आभार कसे मानावे तेही कळेना. डोळे मात्र भरून आले होते. खिशातून रुमाल काढून त्यांनी डोळे पुसले आणि बाबूकडे वळून बाबूला म्हणाले, ऐकलंस का डॉक्टर काय म्हणतायत ते? होय. तो गोरामोरा झाला होता. मी तुमच्या दोघांच्या शब्दाबाहेर नाही. सर, डॉक्टर म्हणाले, या जोडीला अगदी चांगले ट्रेन करा. सगळी योजना समजावून सांगा. सेवाभावी वृत्तीनं काम केलं पाहिजे. होय डॉक्टर. सर्व मुद्द्यांवर सखोल चर्चा झाली. त्या रात्री तिघेही झोपी गेले ते बालक शैक्षणिक व सांस्कृतिक विकास केंद्राचे स्वप्न घेऊनच. डॉक्टर आणि दत्ताजीराव आपापल्या कामाला निघाले. डॉक्टरनी जमीन खरेदी व रजिस्ट्रेशन करून आपल्या मित्राला बांधकामाचे कॉन्ट्रॅक्ट दिले. या कामात बाबूनं तहसीलदार कार्यालय, दुय्यम निबंधक, धर्मादाय आयुक्त आणि ग्रामपंचायतीपासून ते कलेक्टरपर्यंतच्या बांधकाम परवान्यासाठी करावी लागणारी धावपळ केली. त्याला कंटाळा कसला तो नव्हता. अमाप उत्साह. डॉक्टरांचे पैसे होते आणि दत्ताजीरावांचे मार्गदर्शन होते. दररोज सायंकाळी तो कामासाठी झालेला खर्च व कामाचा तपशील डॉक्टरांना व दत्ताजीरावांना सांगायचा. जमा खर्च व कागदपत्रे यांच्या त्याने स्वतंत्र फायली घेतल्या होत्या.
आर्थिक बाबतीमध्ये अतिशय प्रामाणिक. एक रुपयाही इकडे तिकडे व्हायचा नाही. डॉक्टरांना त्याचं फार कौतुक वाटायचं. दत्ताजीराव त्याला शाळेतील मुलांचं मानसशास्त्र समजून सांगायचे. वसतिगृह अधीक्षकाची कर्तव्य सांगायचे. हिशेब कसा ठेवायचा, आर्थिक व्यवहार कसे करायचे, याबरोबर केंद्रामध्ये नवनवीन कल्पना कशा राबवायच्या याचे मार्गदर्शन करत. बाबू ते मनापासून समजून घेत होता. आता दत्ताजीराव व बाबूचे बांधकामाकडे हेलपाटे होऊ लागले. इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर तर त्यांचे कामच करत होते, पण दत्ताजीराव त्यावर बारीक लक्ष ठेवत होते. प्रत्येक कामासाठी लागणारी धावपळ बाबू करत होता. सुदैवाने एका कोपऱ्यामध्ये घेतलेल्या बोअरवेलला चांगले पाणी लागल्याने महत्त्वाचा प्रश्न मिटला होता. विजेचे कनेक्शनही मिळाले. त्यामुळे बांधकामाचा वेग आला. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार प्रथम सर्व सोयींनी युक्त असे वसतिगृह अधीक्षकाचे निवासस्थान बांधण्यात आले. या पाठीमागचा त्यांचा उद्देश लवकरच लक्षात आला. डॉक्टरांनी एके दिवशी आचारी दाम्पत्याला बोलावून त्याची कन्या व बाबूच्या लग्नासंबंधी बैठक बोलावली. डॉक्टरांच्या शब्दाबाहेर कोणी गेले नाही. वृद्धाश्रमातच हा विवाहसोहळा साधेपणाने संपन्न झाला. एका अनाथ मुलाला जीवनसाथी मिळाल्याचे पाहून दत्ताजीरावांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू ओघळले. त्यांनी नवदाम्पत्यास आशीर्वाद दिले आणि डॉक्टरांना मनापासून धन्यवाद दिले. काही दिवसातच हे दाम्पत्य डॉक्टरांनी संसारोपयोगी वस्तूंसह केंद्रातील अधीक्षक निवासामध्ये हलवले. दोघांनाही त्यांनी त्यांच्यावरील जबाबदारीची कल्पना दिली. बाबूने अगोदरपासून या कामात स्वतःला झोकून दिले होते. डोळ्यामध्ये तेल घालून तो प्रत्येक गोष्टीची काळजी घेत होता. धावपळ करत होता. मटेरियल वाया जाऊ नये याची काळजी घेत होता. कामगार सायंकाळी घरी गेले की तो सर्वत्र फेरी मारायचा. इतस्ततः पडलेल्या वस्तू जिथल्या तिथे ठेवायचा. स्वच्छतेची त्यास फार आवड. आता पत्नीचीही साथ मिळाली होती. सायंकाळी सगळा परिसर ते चकाचक करायचे. सकाळी टाक्यातून पाणी भरून ठेवायचे. त्यामुळे कामगार कामावर आले की लगेचच काम सुरू व्हायचे. इंजिनियर कॉन्ट्रॅक्टरनी सांगितलेल्या कामाच्या पाठीमागे तो झपाटल्यासारखा लागला. काम झाल्याशिवाय तो थांबायचा नाही. पायाला जणू भिंगरीच लावलेली. परिणामी कामाचा उठाव होऊ लागला. <clears throat> इमारती भराभर उभ्या राहू लागल्या. डॉक्टर व दत्ताजीराव अधूनमधून चक्कर मारत होते. वर्षभरामध्ये ड्रेनेज, प्लंबिंग, रंगासहित इमारती उभ्या राहिल्या आणि केंद्राचे उद्घाटन घ्यायचे ठरवले. कार्यक्रम साधाच घ्यायचा याबद्दल तिघांचेही एकमत होते. मात्र या कार्यक्रमास परिसरातील सर्व पालक, शिक्षकांनी उपस्थित राहावे आणि या कार्यक्रमामध्ये दत्ताजीराव आणि बाबू यांनी या केंद्राची गरज व महत्त्व उपस्थितांना सांगून मार्गदर्शन करावे अशी अपेक्षा डॉक्टरांनी केली. डॉक्टरांनी प्रास्ताविकास या केंद्रापाठीमागचा इतिहास सांगितला आणि त्यानंतर डॉक्टरांच्या अपेक्षेप्रमाणे दत्ताजीराव आणि बाबूची भाषणे झाली. त्यांच्या भाषणातील महत्त्वाचा भाग असा. दत्ताजीराव: सेवानिवृत्त व्यक्तींनी पुन्हा प्रपंचात गुरफटण्यापेक्षा जितका वेळ समाजासाठी देता येईल तेवढा द्यावा. शक्य असेल तेवढा आजूबाजूचा परिसर डोळसपणे पाहावा आणि जिथं कुठं गरज असेल तिथं आपणाला जे काही देता येण्यासारखं असेल ते द्यावं. याला मी आधुनिक वानप्रस्थाश्रम म्हणतो.
तथापि अलीकडच्या काळामध्ये मुलगा व सून नोकरीसाठी बाहेर पडत असल्याने मुलांना सांभाळण्यासाठी आजी आजोबांची गरज भासते आणि त्यामुळे त्यांना घरीच थांबावे लागते. यात चुकीचं असं काहीच नाही. बदलत्या समाजरचनेनुसार हे बदल होत राहतात आणि त्याच्याशी आपणास तडजोड करावी लागणार. पण तरीसुद्धा मी म्हणतो, गाव हेच आपले कुटुंब समजून गावासाठी आपणास आपले योगदान देता येईल. गावातील सेवानिवृत्त व्यक्ती ही गावाची खूप मोठी ताकद असते. त्यांचा अनुभव समृद्ध असतो, पण सेवानिवृत्तीनंतर तो थांबतो. खरं म्हणजे आपणच त्यास थांबवतो आणि जवळ असलेल्या अनुभवाचा समाजास काहीच उपयोग होत नाही. मी सेवानिवृत्तीपूर्वी असे काहीतरी करण्याचे योजत होतो. कोणावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःचे एक केंद्र असावे असे त्यावेळी वाटत होते. पण प्रत्यक्ष त्याचा ज्यावेळी विचार करू लागतो तेव्हा त्या कामाचा आवाका माझ्या लक्षात आला आणि आपणास एकट्याला हे काम करणे शक्य नाही हे त्याच्या लक्षात आले. दुर्दैवाने त्यावेळी मला कोणाचे सहकार्यही लाभले नाही आणि कोणापुढे हात पसरण्याची माझी इच्छाही नव्हती. मग सेवानिवृत्तीनंतर सरळ बाहेर पडलो. पेन्शनमध्ये जेवढं शक्य आहे तेवढं करत निघालो. पण आपलं स्वतःचं केंद्र नाही ही सल त्यावेळीपासून मनात होती. आणि योगायोग पहा, डॉक्टरांची आणि माझी गाठ पडावी, दोघांचे विचार जुळावेत, मला जे शक्य नव्हते तो सगळाच भार डॉक्टरांनी उचलावा, बाबूसारखा तरुण सहकारी मिळावा आणि आयुष्याच्या अखेरच्या टप्प्यात स्वप्न साकार व्हावे, याला काय म्हणावे? देत रहा मिळत जाईल हेच खरे. गावात विविध खात्यातून सेवानिवृत्त झालेल्या व्यक्ती असतात. ते ज्या खात्यातून सेवानिवृत्त झाले असतील त्या खात्याच्या अनुषंगाने त्यांना गावातील मुलांना, गावकऱ्यांना मार्गदर्शन करता येईल. सैनिक दलातून सेवानिवृत्त झालेल्यांनी मुलांना शिस्त, कवायत, व्यायाम, राष्ट्रप्रेम शिकवावे, आपले अनुभव सांगावे. महसूल व शेती विभागातून सेवानिवृत्त झालेल्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे. डॉक्टरांनी आरोग्य शिबिरे घ्यावीत. शासनाच्या वर्ग 1 व वर्ग 2 या नोकरीतून निवृत्त झालेल्यांनी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्ग घ्यावे. गावातील भजनी मंडळाने मुलांना भजन गायन शिकवावे. कुशल कारागिरांनी आपणास अवगत असणारी कला मुलांना शिकवावी. सेवानिवृत्त शिक्षकांनी आपण जो विषय आयुष्यभर शिकवला तो गावातील मुलांना शिकवावा. मंदिरामध्ये सायंकाळी धार्मिक ग्रंथाचे वाचन करावे. त्यामुळे स्वतःचा वेळ तर चांगला जाईल आणि त्याचा फायदा गावातील मुलांना होईल. ग्रामपंचायत आणि शाळांनी याबाबतीत पुढाकार घेऊन त्यांचे एक वेळापत्रकच करावे आणि ते राबवावे. हे केंद्र त्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. सेवानिवृत्तांनी, कलाकारांनी व कुशल कारागिरांनी आठवड्यातून एकदा दोनदा इथे येऊन येथील मुलांना मार्गदर्शन करावे. यासाठी ज्यांची इच्छा असेल त्यांनी आमच्याकडे यावे. आम्ही एक फॉर्म तयार केला आहे, तो भरून द्यावा. आम्ही त्यांची वर्गवारी करून प्रत्येक छंद, कला व कौशल्य शिकवण्यासाठीच्या वर्गांचे नियोजन करू, त्याचे वेळापत्रक करू आणि तुम्हाला ते देऊ. त्यानुसार आपण येथे यावे. येथील मुलांना आपल्या अनुभवाचा, ज्ञानाचा लाभ द्यावा. यातून मुलांना आपल्या आवडीच्या क्षेत्रातील ज्ञान आणि मार्गदर्शन उपलब्ध होईल आणि विविध क्षेत्रामध्ये मुलं पुढे येतील.
त्यांना त्यांचे जीवन यशस्वीपणे जगण्याचा मार्ग सापडेल, यासाठी आपणा सर्वांना मी विनंती करतो आणि थांबतो. व्यासपीठावरून बोलण्याचा माझा हा पहिलाच प्रसंग आहे. काही चुकलं तर मला क्षमा करा. मी वसतिगृह अधीक्षक म्हणून येथे चालवल्या जाणाऱ्या उपक्रमांची आपणास माहिती देणार आहे. हे नुसते वसतिगृह नाही, तर ते शैक्षणिक आणि सांस्कृतिक केंद्रही आहे आणि ते निवासी आहे. इथे फक्त इयत्ता पहिलीतल्याच मुलांना प्रवेश दिला जाईल, कारण लहान वयातच मुलांच्यावर चांगले संस्कार होऊ शकतात. हीच मुलं जसजशी पुढच्या वर्गात जातील तसतसे त्यांना वयानुसार अधिक अनुभव दिले जातील. हे शिक्षण शाळेतल्या शिक्षणाबरोबर चालेल, मात्र शाळेतल्या शिक्षणामध्ये आम्ही कोणत्याही प्रकारची ढवळाढवळ करणार नाही. ही मुलं गावातीलच प्राथमिक माध्यमिक शाळेत जाणार आहेत. आम्ही जरूर भासेल तिथे या शाळांशी संपर्क करू आणि त्यांचे मार्गदर्शनही घेऊ. तथापि केवळ परीक्षेमध्ये गुण मिळवणे हा या केंद्राचा उद्देश असणार नाही. प्रत्येक मुलाची बुद्धिमत्ता ओळखून त्यास त्यातच प्रगती करण्याची संधी देण्याचा प्रयत्न या केंद्रामध्ये केला जाईल. हे प्रयत्न जास्तीत जास्त कृतीवर व अनुभवावर आधारित असतील. यातून देशाचे सुजाण नागरिक घडावेत असे या केंद्राचे प्रमुख उद्दिष्ट आहे. त्या दृष्टीने त्यांचा भावनिक, सामाजिक आणि शारीरिक विकास करण्यास आम्ही प्राधान्य देणार आहे. त्यांच्या आहार, आचार आणि विचारांवर आम्ही लक्ष केंद्रित करणार आहे. इथं मुलांना श्रमही करावे लागणार आहेत हे लक्षात घ्या. यासंबंधीच्या सर्व अटी व नियम आम्ही माहितीपत्रकामध्ये दिलेले आहेत. ज्यांना हे सर्व मान्य असेल त्यांनीच आपल्या पाल्यासाठी या केंद्रामध्ये प्रवेश घ्यावा. मुलींसाठी फक्त आता अभ्यासिकेची सोय करून दिली आहे. छंद वर्गासाठी त्यांना प्रत्येक रविवारी मार्गदर्शन केले जाईल. पालकांनी आपल्या मुलींना आपल्या जबाबदारीवर त्या त्या वेळेमध्ये येथे आणून सोडावे आणि घेऊन जावे. भविष्यामध्ये मुलींसाठीची स्वतंत्र वसतिगृह व संस्थेची स्वतंत्र शाळा सुरू करण्याचा मानस आहे. येथे केले जाणारे संस्कार व अध्ययन मेंदू आधारित, मूल्याधिष्ठित आणि अनुभवावर आधारित असेल. त्यामध्ये कृतीवर अधिक भर असेल. कृती आणि अनुभव हे ज्ञानाचे सर्वोत्तम मार्ग आहेत. याला मी स्वतःचा थोडा अनुभव घेतला आहे. इथं जे शिक्षक आले आहेत त्या सर्वांची क्षमा मागून मी सांगतो, माझे खरे शिक्षण सरांच्या बरोबर मी बाहेर पडलो तेव्हापासून झाले. त्यापूर्वीचे हे सगळे शिक्षण वायाच गेले. जगण्यास त्याचा काही उपयोग झाला नाही. कॉलेजमधून बाहेर पडल्यावर मी एका गॅरेजमधून काही दिवस काम केले, काही दिवस हॉटेलमध्ये काम केले. तेच ज्ञान मला सरांच्या बरोबर फिरायला उपयोगी पडले. या भ्रमंतीमध्ये आम्ही अनेक गावे पाहिली, संस्था पाहिल्या, काही सामाजिक संस्था जवळून पाहिल्या. सरांच्या बरोबर ते सर्व मी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि आपोआपच काहीतरी करण्याची उर्मी आमच्यामध्ये निर्माण झाली. यातून जे ज्ञान मिळालं ते माझ्या आचार विचारांवर बिंबले आणि लक्षात आलं की अनुभव हाच खरा शिक्षण. हेच सूत्र आम्ही या केंद्रासाठी अवलंबणार आहोत. सरांच्याकडून मी जे शिकलो आणि जे अनुभवले त्या शिदोरीवर मी डॉक्टरांनी व सरांनी माझ्यावर दिलेली जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी मला सहकार्य करावे अशी विनंती करून मी थांबतो आणि शेवटी आभार प्रदर्शनाने कार्यक्रम संपला.